करणार आहोत. मधामधात मी प्रवचन पण करणार आणि तुमच्यासोबत चर्चा पण करणार, कारण माताजी बोलल्या की माताजी आपल्याला या पॅनलमध्ये चर्चा करायची आहे. भिक्कुनी संघाची समस्या माझा विशेष माताजींनी मला आर्यजींनी दिला. भिक्कुनी संघ का उद्देश, भिक्कुनी संघ का तयार करावा, का तयार व्हावा, तयार का झाला पाहिजे, हा तो उद्देश आहे. आणि म्हणून भगवान बुद्धाने दोन हजार पाचशे वर्षापूर्वी संघ स्थापित केला. चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकान अनुकंपाय, जगाच्या हितासाठी आणि सुखासाठी तथागताने संघ स्थापित केला. मागच्या सत्रामध्ये त्यांनी सांगितलं की चार आधारस्तंभ आहेत, त्यातलं पहिले दोन आधारस्तंभ अतिशय महत्वाचे आहेत, भिक्खू आणि भिक्खुनी संघ आहे. ज्याही कार्यक्रमाला आम्ही जातो त्या कार्यक्रमाला फक्त भिक्खू संघच म्हटल्या जाते, भिक्खुनी संघ म्हटल्या जात नाही. प्रियजनो, लाजीरवाणी गोष्ट आहे. मी इथूनच सुरुवात करतो. भगवान बुद्ध म्हणतात चार आधारस्तंभ आहेत, तुम्ही आम्ही कोण आहोत? भिक्खुनी संघाला नाकारणार नाकारणार वाय काय कारण? भिक्खुनी संघ हा जगामध्ये असला पाहिजे. आमचे भंतीजी, आमचे मित्र म्हणतो मी त्यांना, कारण आम्ही एका क्लासमध्ये एका ठिकाणी लहानाचे मोठे झालो. शांतिरत्नजी ते बोलले की या जगातली मोठी संपत्ती म्हणजे लेडीज आहे. बाबासाहेबांनी म्हटलं तिच्या हाती धम्माची दोरी ती जगाला उद्धारी. या जगात जर लेडीज नसेल तर या जगाची उन्नती होणार नाही. आणि म्हणून प्रियजनो, आजचा जो भिक्खुनी संघ हा जो दिवस वर्धापन दिन ठेवला, मी आमच्या भिक्खुनीला लाख लाख शुभेच्छा देतो. खूप इच्छा असते, वैशालीला जायचं होतं, परंतु कामाच्या यापामुळे माताजींनी माझा आता सध्या परिचय करून दिला. प्रियजनो, आपण सर्वजण मला सहकार्य करता म्हणून मला करण्याची एक जिद्द निर्माण झाली, समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली, हे मी आपल्या सर्वांच्या ऋणात आहे असं मी मानतो. आणि म्हणून आज या भिक्खुनी संघाची स्थापना ज्या भगवान बुद्धाने दोन हजार पाचशे वर्षापूर्वी केली, आज माझं वय अडतीस एकोणचाळीस वर्षे आहे. वयाच्या सातव्या वर्षात बाहेर निघाली, समाजाची सेवा करत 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 वयाचं अडतीस वर्ष गेलं. कहा गया का नाही, क्या लाया कुछ नाही. आजही समाजामध्ये भिक्खुनी संघाला स्थान नाही. कधी कधी अफसोस वाटते, दुःख वाटते, खंत वाटते, परत उमेदीने उठून उभं राहावं वाटतं की नाही, हारायचं नाही, घाबरायचं नाही, संघाची जिद्द सोडायची नाही. गेल्या तीस वर्षापासून संघामध्ये वाद चालतोय, संघामध्ये वाद निर्माण होतोय. आमच्या समाजाने जागृत झालं पाहिजे. आम्ही नेहमी म्हणतो.